ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता 8 तारखेला म्हणजेच उद्या उद्या आहे वरदलक्ष्मी व्रत. असंख्य महिलांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देणार आहे. काय सेवा करायची ते सुद्धा मी सांगणार आहे. कृपया व्हिडिओ सगळा बघा. बघा, आता सगळ्यात आधी तर आपल्याला पौर्णिमा कधी लागणार आहे ते आपण बघूया. तर पौर्णिमा दुपारी 2:13 लागणार आहे. शुक्रवारी दुपारी 2:13 पौर्णिमा लागणार आहे आणि शनिवारी दुपारी 1:25 संपणार आहे. थोडक्यात काय, दुपारी शुक्रवारी लागणार आहे आणि शनिवारी दुपारी संपणार आहे. उदय तिथीनुसार रक्षाबंधन तर आपल्याला शनिवारी साजरी करायचं आहे, पण सत्यनारायण अतिशय महत्त्वाचं असतं, जे पौर्णिमेच्या कालावधीतच करायचं असतं, तर ते आपल्याला शुक्रवारी करायचं आहे. आपल्याकडनं खूप सुंदर सेवा घडणार आहे, कारण ह्या दिवशी एक तर पौर्णिमा आहे, भगवान विष्णूंची सेवा म्हणजे आपल्याला सत्यनारायण करायचं आहे आणि त्यातल्या त्यात वरदलक्ष्मी व्रत, वैभव लक्ष्मी व्रत तुमच्याकडनं घडणार आहे. म्हणून हा दिवस अजिबात चुकवायचा नाही. अर्थात ही सेवा कोणीही करू शकतो, स्त्री पुरुष मुलगा मुलगी कोणीही करू शकतो. सर्वप्रथम आता ताई पौर्णिमेचा उपवास कधी धरायचा, तर तो अर्थात शनिवारी धरायचा आहे. सत्यनारायण करण्यासाठी उपवास धरायचा का नाही, तुमची इच्छा असेल तर धरा, नाहीतर त्याच्यासाठी तुम्हाला उपवास धरायची गरज नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की सत्यनारायण कधी करायचं, त्याचं उत्तर तुम्हाला भेटलं की आपल्याला शुक्रवारी सत्यनारायण करायचं आहे. आता काय होतंय, वैभवलक्ष्मीची मांडणी करायची, वरदलक्ष्मीची मांडणी करायची, शेजारी भगवान विष्णूंची पण मांडणी म्हणजे सत्यनारायणाची करायची आणि अर्थात जीवतीची पूजा आहे. मग ताई एवढ्या मांडण्या करायच्या का? तर हो, आता सगळ्यात आधी आता मी पण दर शुक्रवारी जरा जिवंतिकेची पूजा करत असते, पण माझ्याकडे फक्त तो फोटो आहे, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची, त्याला काही अशी वेगळी मांडणी नाही करत ना आपण. दुसरं, वैभवलक्ष्मीचे व्रत महाराजांच्या कृपेने माझे पण चालू आहे, ती मांडणी मी करणार आहे. शेजारी वरदलक्ष्मीची मांडणी मी करणार आहे. 2 कलश मी मांडणार आहे. गणपती बाप्पा अगदी तुम्हाला एकी म्हणजे एका ठिकाणी गणपती बाप्पा ठेवा, एका ठिकाणी तुम्ही सुपारी ठेवा. आणि जी काही सत्यनारायणाची मांडणी आहे तर ती आपण दर महिन्याला जसं करतो त्याच पद्धतीने तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे. उद्याचा दिवस अजिबात चुकवायचा नाही, कारण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा होते. बघा, माता लक्ष्मी खूप चंचल आहे, म्हणजे आपलं जेवढं मन चंचल आहे तेवढी माता लक्ष्मी सुद्धा चंचल आहे. पण ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा होते ना, तिला काय आवडतं, तर तिला भगवान विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या त्या घरात माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात अखंड वास करत असते आणि वरदलक्ष्मी व्रत हे वर्षातून एकदाच केलं जातं. म्हणून ह्या दिवशी सेवा मात्र चुकवायची नाही. आणि एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, तो सुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आता सेवा सेवा बघा, दिवसभरात तुम्ही सेवा करू शकता. अगदी 2 वाजेनंतर तुम्ही सेवा करू शकता. ज्यांना त्या दिवशी सेवा करणं नाही शक्य झालं तर त्यांनी अर्थात तुम्ही शनिवारी सुद्धा सेवा करू शकता. म्हणजे पौर्णिमा 1:30 वाजेपर्यंत आहे. आता मी काय करणार आहे तुम्हाला सांगते. तर रक्षाबंधन पाहुणे वगैरे येतात, त्याच्यातच आपला दिवस जातो आणि तेवढं तरी बरं आहे की सत्यनारायण होऊन जातं, नाहीतर रक्षाबंधनाच्याच दिवशी सत्यनारायण येतं, मग खूप जास्त धावपळ होते. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तर आपण आपल्या देवीची पण म्हणजे आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करत असो, तर अर्थात तुम्हाला ती सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण तुम्ही शनिवारी केलं तरी हरकत नाही किंवा शुक्रवारी तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केलं तरी चालेल. ह्या श्रावणामध्ये देवीची सेवा करणंही तेवढं महत्त्वाचं आहे. आपल्या कुलदेवीची ओटी तुम्ही भरू शकता किंवा तुमच्याकडे जो कोणी म्हणजे आपल्या मंदिरात जाणं शक्य नाही होणार तर तुम्ही घरात देवीच्या नावाने ओटी भरायची आणि जे कोणी तुमच्याकडे कोणी येणार असेल पाहुणे किंवा एखादी सवाष्णी स्त्री त्यांना तुम्ही ती देऊ शकता. दुसरं, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची ज्या काही तुम्हाला सेवा सांगते ना, ह्या तुम्हाला शुक्रवारीच करायच्या आहे. आता ताई ह्या सकाळी करू का, तर बघा पौर्णिमेचा कालावधी हा दुपारी असणार आहे, मग त्याच्यानंतर तुम्ही सेवा करा. म्हणून सगळं काम जे काही असणार आहे ते तुम्ही सकाळी आवरून घ्या, संध्याकाळचा वेळ फक्त सेवेचा असणार आहे. सगळ्यात आधी आणि माझी आवडती सेवा म्हणजे कुंकुमार्चन. येस, तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्र असेल, कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल, टाक असेल, तिथे तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे संध्याकाळी. दुसरं, ललिता सहस्रनाम अतिशय सुंदर आणि कनकधारा स्तोत्रम. कनकधारा स्तोत्रम तुम्ही एकदा फक्त पठण करा, ते ऐका, इतकं सुंदर आहे ते. भले तुम्ही ते प्राकृतमध्ये ऐका किंवा संस्कृतमध्ये ऐका, जसं तुम्हाला आवडेल तसं ऐका, पण कनकधारा स्तोत्रमचं पठण करावं. खरं तर रोज कनकधारा स्तोत्रमचं पठण केलं पाहिजे. धनवृद्धीसाठी कनकधारा स्तोत्रम खूप जास्त सुंदर सेवा आहे आणि खूप जास्त परिणाम आहे त्याचा, तर ते तुम्ही करू शकता. ज्यांना ललिता सहस्रनाम पठण करणं शक्य होत नाही त्यांनी श्रवण करावं. विष्णू सहस्रनाम श्रवण करू शकता. व्यंकटेश स्तोत्रम एकदा म्हणावं. आता ज्या काही तुम्हाला मी सेवा सांगते आहे, जेवढं जमेल तेवढं करावं. एक तर माहेर जायची ओढ प्रचंड लागलेली आहे, बायकांचं फार आहे, ताई मी गावाला चालली कसं होईल. बघा तुमची इच्छा, जसं तुम्हाला शक्य होईल तसं करा. ताई आम्ही मांडणी नाही करू शकत वरदलक्ष्मीची, हरकत नाही, तुम्ही सेवा करू शकता. वरलक्ष्मी वरदान देणारी, आपल्याला वरदान देणारी, आपल्या इच्छा पूर्ण करणाऱ्या त्या वरलक्ष्मीची सेवा करण्याचा एक जो काही कालावधी आहे तो वर्षातून एकदाच असतो आणि I think ती तुम्ही करावी. पण जर तुम्हाला गावाला जायचं असेल तर तुमची इच्छा, ताई आम्ही माहेर जाऊन सेवा करू शकतो का, किंवा आम्ही माहेरी आहे तरीही करू शकता. तुम्ही प्रेग्नेंट आहात तुम्ही करू शकता, हरकत नाही, पण तुम्ही सेवा करा. जसं असेल जिथे असेल तिथे तुम्ही सेवा करा. एक तर सेवेचा चान्स आपल्याला लवकर येत नाही, संसारिक अडचणी इतक्या असतात की आपल्याला नाहीच होत, जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करत असतो आपण. आता बघा व्यंकटेश स्तोत्र तुम्ही कुंकुमार्चन करून झाल्यावर ललिता सहस्रनाम पठण करा किंवा श्रवण करा. सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण करा किंवा श्रवण करा. त्याच्याबरोबर कनकधारा स्तोत्रम खूप सुंदर आहे. श्री सुक्तम किंवा महालक्ष्मी अष्टकम बघा, श्रीसुक्तम 16 वेळा म्हणा. थोडक्यात काय, माता लक्ष्मीच्या ज्या ज्या सेवा तुम्हाला आवडतात, ज्या ज्या तुम्ही करू शकता त्या त्या तुम्ही सेवा करा. सेवेलाच्या बाबतीत अजिबात कंजूसपणा करू नका, कारण ह्या दिवशी साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित सेवा की सत्यनारायण आधी करा, म्हणजे तो आपण प्रदोष काळी करत असतो, मग त्याच्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करा किंवा आधी सेवा करा, नंतर नंतर तुम्ही सत्यनारायण करू शकता. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करा, पण ज्या सेवा तुम्हाला मी सांगते आहे त्या तुम्ही करा. कुंकुमार्चन तुम्ही जर तुम्ही श्रीसुक्त म्हणून जर कुंकुमार्चन करत आहात तर नंतर श्रीसुक्त म्हणायची गरज नाही. एक वेळा जरी मग तुम्ही नंतर एक वेळा श्रीसुक्त म्हटलं फलश्रुतीसहित, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हटलं, 16 वेळा विष्णू गायत्री, 16 वेळा लक्ष्मी गायत्री. आता ह्या सगळ्या सेवा आपल्या होत आहे कुठे, तर आपण जी वातींची सेवा करतोय बघा, बऱ्याच महिलांच्या त्या पण सेवा चालू आहे, तर ती एक तुमची इनडायरेक्टली ती सेवा होते. पण ज्यांची नाही चालू आहे त्यांनी ही सेवा करावी, माता लक्ष्मीला प्रार्थना करावी की तू माझ्या घरामध्ये, माझ्या वास्तूमध्ये स्थायी स्वरूपात वास कर. आता आपण वरदलक्ष्मीची व्रताशी आपण मांडणी करणार आहोत. मी जसं तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की लवंगा तुम्ही प्रसादाला नैवेद्याला ठेवू शकता, तर त्या लवंगा तुम्ही 5 लवंगा ठेवायच्या. परत तुम्हाला सांगते, 5 लवंगा अख्खल्या व्यवस्थित एकदम स्वच्छ लवंगा फुलासकट तुम्हाला तिथे वरदलक्ष्मीच्या तिथे जिथे मांडणी केली आहे तिथे तुम्ही ठेवू शकता. ताई आमच्या घरात वरदलक्ष्मी व्रत करत नाही, मग आम्ही वैभवलक्ष्मीच्या तिथे मांडणी करू शकतो का किंवा तिथे ठेवू शकतो का? हरकत नाही. रात्रभर म्हणून तुम्हाला सांगते ना की सकाळी मांडणी करा. आता मी माझं सांगते, मी वरलक्ष्मी व्रताची मांडणी सकाळीच करणार आहे की जेणेकरून दिवसभर तिकडे छान अगरबत्ती, धूप, दिवा पेटवला जातो, जास्तीत जास्त सेवा होता आपल्याकडनं. मांडणी तुम्ही कधीही करू शकता, अगदी सेवाही तुम्ही कधीही करू शकता, कारण ते वरदलक्ष्मी व्रताचा तो दिवस आहे. भले आपली पौर्णिमा लेट जरी असली आहे तरी सुद्धा तुम्ही सेवा, फक्त सत्यनारायण तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. आता ज्या लवंगा आपण 5 ठेवलेल्या आहे तर 5 लवंगांपैकी दुसऱ्या दिवशी शनिवारी जेव्हा तुम्ही उत्तर पूजा करत असता तेव्हा त्याच्यातल्या 2 लवंगा घ्यायच्या. बघा, 5 लवंगांपैकी 2 लवंगा घ्या आणि एक लाल रंगाचं वस्त्र असेल, स्वच्छ लाल रंगाचं वस्त्र असेल, त्या वस्त्रामध्ये त्या 2 लवंगा ठेवा, त्याची पोटली करा, म्हणजे त्याची गाठण बांधा त्या लाल रंगाची वस्त्राची. आणि जिथे तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, जिथे तुमची तिजोरी आहे, जिथे तुम्ही पैसे ठेवता थोडक्यात, तिथे तुम्हाला ह्या 2 लवंगा ठेवायच्या. ह्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. त्या 2 लवंगा तिथे ठेवल्या की मग ज्या उर्वरित 3 लवंगा आहेत त्या सगळ्यांना, म्हणजे अगदी 3 जण असेल तर जे ती लवंग खाऊ शकते, कारण लहान मुलांना तर आपण देऊ शकत नाही, मग जे ते खाऊ शकते त्यांना ते खायला द्या. तो लक्ष्मीचा प्रसाद आहे, तो वाटला तरी चालेल, पण मला असं वाटतं की आपणच खाल्लेलं जास्त उत्तम. म्हणून उद्याचा दिवस अजिबात चुकवायचा नाही, जास्तीत जास्त सेवा करा. एक तर वैभवलक्ष्मी व्रत चालू आहे ताई, हो तुम्ही वैभवलक्ष्मीचं उद्यापनही करू शकता, हरकत नाही, उद्या तुम्ही करू शकता. ज्या पद्धतीने वरलक्ष्मीचं उद्यापन आपल्याला एकाच दिवशी संकल्प करायचा असतो, लगेच आपल्याला उद्यापन बंद करायचं असतं, त्याचप्रमाणे तुम्ही वैभवलक्ष्मीचं पण उद्यापन करू शकता. जसं जमेल तसं दिवसभर तुम्ही सेवा करा. टार्गेट काय आहे की मला एवढ्या सेवा दिवसभरात, एका बैठकीत माझ्याकडनं पण सेवा होत नाही, बाळ असल्यामुळे, घरातल्या जबाबदारी असल्यामुळे एका बैठकीत सेवा होत नाही, पण हो सकाळी इतकं करायचं, मी दुपारी इतकं करणार, रात्री इतकं करणार. मला एक म्हणायचं आहे की ह्या चातुर्मासामध्ये पुण्याचा बँक बॅलन्स इतका वाढवायचा आहे की आयुष्यात माझ्या जवळच्या लोकांना किंवा या आपण कधीतरी प्रार्थना करत असतो की देवा याला बरं कर, त्याला बरं कर. जेव्हा आपण ही प्रार्थना करत असतो तर आपण केलेल्या सेवेचं फळ पण त्या व्यक्तीला मिळत असतं. म्हणून पैशाचा बँक बॅलन्स होईल की नाही मला माहिती नाही, पण पुण्याचा या सेवेचा खूप जास्त असावा. ह्या बाबतीत आपल्याला श्रीमंत व्हायचं आहे की मला सेवेच्या बाबतीत मला जगात सगळ्यात श्रीमंत व्हायचं आहे. ते नामजप करून सुद्धा होतं. आणि ज्या घरात लेकी आणि सुना खळखळून असतात त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करत असते. नाहीतर मग फक्त तुम्ही सेवाच करत आहात आणि घरातल्यांना जर त्रास होत असेल तर अशी सेवा काहीच कामाची नाही. असो, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.